नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातील प्रगती गणपती उद्योग विक्री केंद्राच्या वतीने कारागृहातील कारखान्यात तयार झालेल्या सुबक सुंदर गणेश मूर्ती तयार झाल्या असून आज या गणेश मूर्तींच्या दालनाचे उद्घाटन कारागृहाचे उपमहानिरीक्षक योगेश देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. कारागृहातील बंदीजनांनी शाडू मातीच्या पर्यावरणपूरक इको फ्रेंडली कलात्मक मूर्त्या तयार केल्या आहेत. नैसर्गिक रंगाने सजवलेल्या या मूर्त्या 6 इंचापासून 2.5 फुटांपर्यंत या आकर्षक मूर्त्या 500 ते 2500 रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत.
कारागृहाचे उपमहानिरीक्षक योगेश देसाई यांनी नागरिकांना या मूर्त्या नक्कीच पसंत पडतील असा विश्वास व्यक्त केला.
नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहाचं जे गणपती उत्पादनाचं जे आजचं आमचं जे काम आहे, त्या गणपतीच्या मूर्ती तयार आहेत. पर्यावरणाचा विचार करून ह्या शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत, ज्या आजकाल बाहेर फार कमी मिळतात. सगळीकडे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती मिळतात, पण कारागृह विभागाचा हा प्रयत्न राहिलेला आहे का पर्यावरणाचं सुद्धा जतन झालं पाहिजे आणि त्याचाच अंतर्गत हा उपक्रम म्हणून नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहाचा हा गणपती विक्रीचा आज उद्घाटन झालेला आहे. गणेशोत्सवात गेल्या वर्षी भरघोस प्रतिसाद नाशिककरांनी दिला होता आणि गेल्या वेळी आम्हाला जवळजवळ 1000 मूर्ती कमी पडल्या होत्या. आज मला वाटतं 3000हून जास्त मूर्तीचं उत्पादन यावर्षी आम्ही करतोय आणि आम्हाला तसाच प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला नक्की खात्री आहे. धन्यवाद.
या प्रसंगी कारागृह अधीक्षक राजकुमार साळी, कारखाना व्यवस्थापिका पल्लवी कदम, वरिष्ठ तुरुंगाधिकारी अशोक कारकर, तुरुंगाधिकारी प्रवीण विभांडिक आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.